पंढरपूर नगरपालिका निवडणुकीचं रणशिंग वाजलंय आणि शहरातील भावी नगरसेवकांची मोठी लगबग आता सुरू झाली आहे. वेगवेगळ्या प्रभागात या हालचाली वाढल्या असून प्रभाग क्रमांक तेरा हा विशेष चर्चेचा ठरू लागला आहे. याचं कारण असं की या प्रभागासाठी धनंजय धोत्रे यांचं नाव अग्रभागी आलेलं आहे. धनंजय धोत्रे हे आजवर अखंडपणे जनतेच्या कामासाठी जनतेत एकरूप होऊन गेलेले आहेत. नवरात्र उत्सव असो किंवा मग कुठलंही सामाजिक काम असो, धनंजय धोत्रे हे सगळ्यात पुढे राहिलेले आहेत. त्यामुळेच हे जनतेचा चेहरा बनलेले आहेत. कोणाचंही आणि कुठलंही काम असो, धनंजय धोत्रे यांना एक फोन गेला की ते काम झालंच म्हणून समजा, असा विश्वास त्यांनी आपल्या कार्यातून निर्माण केला आहे. असा विश्वास त्यांनी आपल्या कार्यातून निर्माण केला आहे आणि त्यामुळेच त्यांची एक वेगळी छाप जनमानसांच्या मनावर उमटली आहे. नगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू होऊ लागल्यामुळे या प्रभागात धनंजय धोत्रे यांच्या नावाची मागणी आता जनतेतूनच होऊ लागली आहे. आम्हाला आमच्या हक्काचा नगरसेवक हवा आहे आणि तो धनंजय धोत्रे यांच्याशिवाय आणि तेच हक्काचे आहेत असं देखील बोललं जात आहे. शिवाय या नगर ह्याच्यामध्ये या प्रभागामध्ये असं दुसरं कोणीच असू शकत नाही असं या प्रभागातील लोक म्हणू लागले आहेत. त्यामुळे तर धनंजय धोत्रे यांच्या नावाची मोठी चर्चा सुरू झाली आहे. नगरपालिका निवडणूक नेमकं चित्र जरी स्पष्ट झालेलं नाही तरी उमेदवार कोण असतील, को कुठल्या गटातून, कुठल्या पक्षातून आणि निवडणूक कोण लढेल याबाबत अजून कसलीही स्पष्टता नाही. तरी पण प्रभाग तेरामधील चर्चा ही धनंजय धोत्रे यांच्या अवतीभोवती फिरताना दिसून येत आहे. त्यामुळे इथली निवडणूक अधिक रंगतदार होऊ लागली आहे आणि त्यामुळे याचे संकेत देखील आत्ताच मिळत आहेत. पाहूया येणाऱ्या काळात नेमकं या प्रभागामध्ये काय काय घडणार आहे ते. कॅमेरामन अक्षयसह भारत शिंदे, न्यूज इंडिया, पंढरपूर.